दक्षिण तालुक्यातील मुस्ती येथे डीपीवर काम करत असताना विजेचा धक्का लागून युवकाचा मृत्यू झाला आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती इथं डीपीवर काम करत असताना विजेचा धक्का लागून कुमार तानाजी घाटगे वय वर्ष सत्तावीस राहणार मुस्ती या तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी लाईनमन विरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान तानाजी अंबाजी घाटगे वय वर्ष छप्पन्न राहणार मुस्ती यांनी दिलेल्या फिर्यादीवरून देविदास विठ्ठल जमादार राहणार मुस्ती याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शुक्रवारी दुपारी साडेबारा ते सायंकाळी सहाच्या सुमारास मुस्ती ते संगदरी जाणाऱ्या रस्त्यावर मुस्ती इथल्या शेती गट नंबर दोनशे चौदा मधील डीपीच्या खांबावर विजेचं काम करायचं होतं. कुमार हा वायरमन काम करण्यासाठी प्रशिक्षित नसताना त्याला आरोपीनं खांबावर चढवून वायरमनचं कामकाज लावल्यानं त्याला काम करताना विजेचा झटका लागला. त्यात खांबावरच तो मरण पावला. आरोपीनं डीपीच्या खांबावर वीज प्रवाहाबाबत खात्री न करता त्याला कोणतीही सुरक्षा उपकरणं न देता चढवल्यानं त्याला विजेचा झटका लागून त्याचा मृत्यू घडवून आणला. याबाबत त्याला दोषी ठरवण्यात आलं आहे.